हा आता मी आणतो मी घरात आता रानात ना आलो इथं मराठा आरक्षणचा सर्व्हे करायला लोक आलेले होते शासनाचे आणि त्यांचं एवढ्या अतिशर्ती आहेत की मला म्हणायच्या जा इतर जातीला घेताना त्यावेळा तिने असा विचार केलेला ते का आता हो मी बघितलं की त्यांना विचारलं का आहे तर मराठा आरक्षण द्यायचा का हाय तुम्ही कुठल्या जातीचं तुमचं नाव काय मी म्हणलं विजय सावळेके सरकार तुमचा धंदा काय आमची शेती धंदा आहे मग काय म्हणले तुमच्या घरात फ्रीज आहे का टी व्ही आहे का लाईट आहे का पाणी आहे का घर केवढं आहे का हे निकष जे लावलेले आहेत ते इतर नाटेला लावल्यात काय आणि त्यावेळे लावलेली होते का हे योग्य आहे का त्यात आता तुमच्या घरात विधवा का ते कुंकू लावते काय त्यानंतर मंगळसूत्र घालतोय काय हे कपडे घालतात का हे विचारणे योग्य आहे का हे शासनाला जरा तर काय वाटते काय नाही आहे मग ज्यावेळा आम्हाने अतिशय टाकते त्या त्यावेळा इतर जाती काय तुम्हाला दिसत नाहीत पर पूर्वी नव्हत्या आणि त्यात इतर जाती त्यातनं आता श्रीमंत झाल्यात त्यांचं तुम्ही काढून घेणार आहे का हो माझा सवाल आहे मी एक मराठा समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून मी बोलू शकतो आणि मला बोलायचे अधिकार आहेत असं जर शासन आमची आबरू काढत असेल तर ही चुकीचं आहे शासनाला द्यायचं नसलं तर घेऊ नये पण एखाद्या समाजाबद्दल असं विचारून घरातले प्रत्येकाचा सर्व्हे काढून हे जर करत असा आणि हिंमत असा तर सगळ्या जातीचं तुम्ही आरक्षणचं हे पण असं नियम लावा आणि असं काढा आणि जो योग्य आहे त्याला पण द्या इतर जातीतले पण जेवढे असतील शहरमत असेल त्यांचं पण आरक्षण काढून द्या हे माझं चालेल ठर तुम्ही भारतीय नागरिक इकडे बोलताय का करता एक तुम्हीच सांगताय हम सब येत आहे हा हिंदू आणि हिंदू धर्मच हिंदूचा आडवा पडायला आला काल हिंदू धर्माची एकटी काय रामानं राम काय आयुध्यात केलं वाईट वाटलं सारखा हिंदू धर्म एक झाला मग इथे येताला एक आरक्षण देताना आडवं तुडव हिंदूच पडायला लागले आहेत ना योग्य आहे काय सांगा आणि देश काय सांगतोय हम सब एक आहे सर्व जाती धर्माचा देश आहे मान्य आहे पण तुम्ही स्वतःच्या स्वार्थात की हे नेते लोक भांडणं लावालेले आहेत इच्छा असले तर मार्ग आहे द्याच असल्या तर द्या नाही तर देऊन द्या आणि त्यात आम्हाला वाईट काय म्हणते आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत तेच भिक्री झालेले आहेत त्यांना मत मत महत्वाचं झालं तो मला ओपन बोलतो त्यांना समाज महत्वाचा नाही आहे मत महत्वाचं आणि पद महत्वाचं आहे पण विरुद्ध आवाज पद्धत पद्धती हे योग्य आहे का तुम्ही सांगा ते जाती जसे बांधता जा तसे आमच्या लोकप्रतिनिधी काय कमी आहे तिने बांडावं नाहीतर राजीनामा द्यावा असं माझं मत आहे नाहीतर तिने आपलं नाव जात बदलून घ्यावी हे माझं मत आहे विजय सावळे सरदार कोल्हापूर